हॅलो मित्रांनो, का
कौन है ये लोग?
आज ब्लॉग बनवायचं म्हणजे एक विषयच हा. तर आलो शेतात आणि एक ब्लॉग बनवणार नाही म्हणजे असं विषयच होऊ शकत नाही. म्हणलं चला तुम्हाला कापूस दाखवतो, बोरं दाखवतो, सगळं काही दाखवतो. मग चला तुम्ही. हे पहा आमचा गहू आताच पेरलाय तर चांगल्या प्रकारे उगलाय. आणि आमचा कापूस किती एक नंबर, पण भाव काही काही देत नाही.
अच्छा.
मेहनत बहुत आहे हमारी, पाहू शकता. आणि बोरचं झाड, तर ह्या बोरला आपण सगळं हुलून टाकू. एकदम गोड बोर आहे होतो.
अच्छा.
आणि त्याच्या पहिले आपलं कापूस पहा,
अच्छा.
जिथं बघसान तिथं पांढरंच पांढरं. आणि बोर बघा तुम्ही, एक नंबर बोर आहे. आता वरती आलो, तुम्हाला दाखवतो तोडून एक नंबर. कुठून कुठं तोडू हे बघा. हां, एक एक नंबर गोड.
तोडणे दिसू राहिलं,
हम्म.
तोडणे दिसू राहिलं.
हम्म. एक कच्चेत लय गोड लागतात. वरती बघू शकता किती पीक केले
नाटक
बघा. हे
नाटक करून मामीला
ये है हमारी जन्नत. नानी मामी हे न्यायचं आम्हाला घरी. एक दोन तीन चार.
ऑफ रोडिंग किंग मध्ये चार का नानीला दाखव रे लाडू मध्ये.
हे कापूस आमचं हे वेचणं चालू आहे. ही माझी नानी, वरती बघ नानी,
मामी
आणि ती मामी.
खाल्ले आम्ही लय मोठे वाटण, तेच खात खात आलो.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
रस्त्याने
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जे रस्त्यावर झाडं दिसले तोडले आणि खाल्ले.
Bye bye.